भई माना पार हो गया क्या अरे उधर देखून अन्न झालेल्या आहेत आणि ग्रामपंचायत नगर परिषद आहे आघाडीचं काय नेमकं आघाडी होणार आहे की महायुती आपल्या महा आघाडीच्या निवडणुका धुळे जिल्हा परिषद पंचायत समिती नगर परिषदा आणि धुळे महानगरपालिकेच्या निवडणुका आता होत आहेत आणि मित्र पक्षांसोबतच आम्हाला मैत्री करायची आहे पण पक्षश्रेष्ठींचे आदेश योग्य एक दोन दिवसात आल्यानंतर आम्ही तो निर्णय आपल्या समोर मांडू असं की आता पिंपळनेर नगर परिषद ही प्रथमच होते आहे कुठले तिथले प्रश्न अत्यंत महत्वाचे वाटतात आणि सत्ताधाऱ्यांसमोर एक तगडं आव्हान घेऊन आपलं या निवडणुकीला उतरायचं कुठले प्रश्न घेऊन आपण लोकांसमोर जाणार आहोत अगदी बरोबर आहे आम्ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना त्या ठिकाणी करतोय तिथंच नव्हे तर पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये करतोय आज पिंपळेरमध्ये जो मुख्य रस्ता आहे त्याची दुरावस्था कमी तीन चार पाच वर्षापासून जशी तशीच आहे आणि लोकांना धुळीचा सामना त्या ठिकाणी करावा लागत आहे काही ठिकाणी दिवाबत्तीची सोय नाही आहे सांडपाण्याची व्यवस्था नाही आहे दिवाबत्तीची सोय देखील नाही आहे हे सर्व मुद्दे घेऊन स्थानिक जे काही मुद्दे आहेत ते घेऊन आम्ही पिंपळेरवासियांसमोर जाणार आहोत आणि आम्ही आमची निवडणूक लढवणार आहोत तोंडावर आपले बंधूंनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे प्रवेशाकडे नक्कीच एक राजकीय भूकंप आमच्या पिंपळमध्ये झाला पाच सहा दिवसापूर्वी पण मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांचे जे काही विचार आहेत ते त्यांच्या विचाराशी ते सहमत आहेत त्या विचाराशी आम्ही सहमत नाही आहोत आणि आम्ही आमची भूमिका दोन तीन दिवसामध्ये आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपल्या समोर जाहीर करू पिंपळ नगर परिषद आता परिषद्याने आस... झालेली आहे आणि पहिलेच नगरसेवक आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष होण्यासाठी स्पर्धा देखील दिसून येत आहे आपल्या समोर कसं आव्हान असणार आहे काँग्रेसचा नगराध्यक्ष आपल्याला पाहिजे का हो पिंपळ्याचा नगराध्यक्ष आम्ही निश्चित निवडून आणू याची आम्हाला खात्री आहे आम्ही त्या पद्धतीने पावलं टाकतोय आणि लोक त्या पद्धतीने आमच्या सोबत आहेत नाही तुम्ही म्हणताय की आपले भोवतीकडे गेले पण ही चौरे फॅमिलीची नाही नाही एक प्लॅनिंग की आपला तर तुम्हाला येत्या दिवसामध्येच जे काय आहे ते स्पष्ट होईल फॅमिलीमध्येच परिवारामध्येच आम्ही आमचा सा, सामना आम्ही करू शकतो माझ्या स्वतःच्या वहिनी ज्या आहेत प्रतिभा प्रकाश चौरे हे त्यांच्या विरोधात मी समोर उभा करू करेल जर पक्षश्रेष्ठीवरून आदेश असतील तर त्या पद्धतीची लढाई मी करणार आहे आणि लोकांच्या मनामध्ये जो संग्रम आहे की यांची काहीतरी मिली बघत आहे ही सर्व आम्ही बाजूला करू येत्या काही दोन तीन दिवसात